बालभारती कथा विश्वात तिसरीतील ही छान अशी कथा छान असा धडा भाकरीची गोष्ट शरद आपल्या आजोळी खेड्यात आला होता ते दिवस सुगीचे होते कापणी मळणी सुरू होती कामाची नुसती धांदल होती अशा वेळी जोतो शेतावरच असे घरात कोणी बसत नसे शरदही आपल्या आजोबांच्या बरोबर शेतावर गेला ज्वारीची कापणी चालू होती आल्या आले, आले आजोबा आपल्या कामाला लागले होता होता दुपार झाली काम थांबून आजोबा विहिरीवर आले शरद झाडांच्या सावलीत बसला होता त्याला हाक दिली तो आल्यावर दोघे विहिरीकडे गेले पाणी काढले हातपाय धुतले विहिरीजवळ झाडांच्या सावलीत दोघेही जेवायला बसले सकाळी घरून जेवण बरोबर आणले होते आजोबांनी दोघांचेही वाढून घेतले थोड्याच वेळाने अर्धी भाकर टाकून शरद उठला आजोबा म्हणाले कारे भाकरी का टाकलीस शरद म्हणाला माझं पोट भरलं पुरे मला यावर आजोबा म्हणाले मग वेड्या जेवढं खायचं होतं तेवढंच नाही का घ्यायचं अन्न टाकून असं उठू नये अन्न वया घालवू नये शरद हसून म्हणाला आजोबा असं किती अन्न वया जाणार आहे मी तर फक्त अर्धी भाकर टाकून उठलो आजोबा म्हणाले अरे अर्धी असो की कोरभर तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल आणि भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात किती घाम गाळावा लागतो याची कल्पना आहे का तुला ती सहजासहजी मिळत नाही हे ऐकून तो पुन्हा खाली बसला आणि खाऊ लागला आजोबा म्हणाले तू नेहमी म्हणतोस ना गोष्ट सांगा गोष्ट सांगा आज मी तुला भाकरीचीच गोष्ट सांगतो सांगा सांगा, सांगा। असं म्हणून शरद गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाला गोष्ट सांगायच्या आधी आजोबांनी विचारली भाकरी कशाची करतात तो पटकन म्हणाला ज्वारीची किंवा बाजरीची ही ज्वारी किंवा बाजरी कुठून येते शरद म्हणाला ज्वारी बाजरी दुकानात मिळते ती दुकानात कुठून येते त्यात काय अवघड असे म्हणून शरद म्हणाला ती शेतातून येते ती शेतात कशी येते इथे मात्र शरद अडला तो आजोबांकडे बघतच राहिला नाही ना ठाऊक तुला ऐक तर मग असे म्हणून आजोबा सांगू लागले त्याचं असं आहे आधी जमीन नांगरायची मातीची ढेकळं फुटण्यासाठी कुळ फिरवायचा हा मग पेरायचं ना आजोबा म्हणाले लगेच पेरायचं नाही ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं आणि पावसाची वाट बघायची पुरेसा पाऊस पडला की पेरणी करायची पेरणी झाली की मग हिरवी हिरवी रोप उगवतील ती मोठी होतील ती मोठी झाली मग त्याला कणस लागतील कणस लागली की मग ती कापायची ना आजोबा म्हणाले लगेच कापायची नाहीत अरे आधी भांगलन करावी लागते शरदने विचारलं भांगलन म्हणजे काय आजोबा म्हणाले खुरप्यानं जमिनीतील तण काढायचं प्रत्येक ताटा भोवतालची जमीन भुसभुशीत करायची म्हणजे मग ताट जमान वाढतात कणस ही मोठी होतात एक एक एकदा मोत्यासारखा दिसू लागतो ही कणस निबर झाली की मग कापणी करायची सगळी कंस खळ्यावर न्यायची पात घालून मळणी करायची मग या दाण्यांना वारं द्यायचं शरदनं विचारलं वारं द्यायचं म्हणजे काय आजोबा म्हणाले खळ्यातलं धान्य सुपात घेऊन उंचावर उभं राहायचं वारा आला की सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं वाऱ्यानं धान्यातला कोंडा कूस उडून जातं आणि मग टपोरे दाणे खाली पडतात हे दाणे पोत्यात भरायचे आणि मग पोती घरी आणायची की भाकरी मिळते ना आजोबा म्हणाले लगेच कशी भाकरी मिळेल हे दाणे दळायचे म्हणजे त्याचं पीठ होतं आणि मग त्या पिठाची भाकरी करायची शरद म्हणाला बापरे बरेच कष्ट करावे लागतात की आजोबा म्हणाले तर मग जमीन नांगरावी लागते कुळवावी लागते खत घालावं लागतं भांगलन करावी लागते अशी मशागत करावी लागते तेव्हा धान्य घरात येतं आणि म्हणून अन्न वाया जाऊ देणं योग्य नाही शरद म्हणाला आजपासून मी पाण्यात काही टाकणार नाही भाकरीची गोष्ट शरद आणि त्याचे आजोबा शेतकरी आजोबा आणि त्यांनी सांगितलेली ही शरदला भाकरीची गोष्ट कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा धन्यवाद